संग्राम थोपटेनंतर आता बापजी काळेंना तुम्ही काल आमंत्रण दिलेलं आहे. अजून किती जण विरोधातले यादीवर?
मुळातच मी आपल्याला सांगेन की भारतीय जनता पक्षासोबत आल्याशिवाय आपल्या मतदारसंघाचा विकास होणार नाही, हे समोर असलेल्या प्रत्येक आमदाराचं असं मत झालेलं आहे. मग कुठल्या कुठल्या झालेल्या या विषयावर मी बोलणार नाही, पण आपल्याला नक्की मी सांगेन की शेवटी एक आहे की मतदारसंघामध्ये जी जनता आपल्याला निवडून देते, त्या निवडून देताना खूप मोठ्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कुठल्या पक्षामध्ये धमक आहे, कोण त्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करू शकतो, याला एकमेव उत्तर आहे भारतीय जनता पक्ष. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये अनेक लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, अनेक लोक आलेली आहेत, अनेक लोक भविष्यामध्ये येतील.
ते अपक्ष विरोधी आमदार?
अख्ख्या महाराष्ट्रातले आमदार संपर्कात आहेत आणि बरेचसेच आमदार आमच्या फडणवीस साहेबांच्या कर्नाटकपासून अनेक जिल्हा राज्यातले आहेत.
त्या जिल्हा नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.